सहाशे लावू का?
देऊ का सासू? राहू दे पटकन.
आता मला माहित नाही लेवल काय चालू आहे.
सासू आहे परंतु देऊ का?
का करण भाऊ, करण भाऊ, या माणसानं चार वर्ष माल टाकला, या वर्षी नाटक करायला लागलं बरं का.
हाँ, तू दे दे भैया, पैंतीस चालीस.
आपला करा, आपला करा, आपला करा.
का बरं? काय नाटक? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasst या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सव्वा सहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी वीस किलोसाठीचा बाजारभाव आपण दाखवत असतो मित्रांनो पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला टोमॅटोचा बाजारभाव अंदाज आणि क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताचा बाजारभाव जाणून घेऊ. दुपारी बघितले तेव्हा मित्रांनो चालू होते सहाशे पर्यंतच्या हायेस्ट भाव त्या बघायला मिळाल्या. आता बघू सरासरी तीच मंडी लेवल चालू आहे की डाऊन झाली, बघू मंडीत जाऊन. तर चला मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. कुठला मालिक काका? चांबुडक्याचा. काय भाव मागितला आज मीडियम मोठा?
पाचशे अकरा मागून राहिले आम्ही साडे
पाचशे अकरा पर्यंत मागितला, साडेपाचशेची अपेक्षा आहे आपली. व्हरायटी कोणती दादा? आर्यमान.
घेतले, आम्ही घेतले.
पाचशे अकरानी.
हा.
ठीक. सरासरी मंडी काय चालू आहे आता?
खाली हो सरासरी चालू आहे साडेपाचशे गुवाहाटी वाले घेऊ राहिले.
साडेपाचशेनी गुवाहाटी चालू आहे. ठीक आहे, चालेल. ओके.
आणि ही खाली व्हायचा भाव आहे.
पाचशे अकरा का?
हा, खाली व्हायचं डायरेक्ट, कमी नाही होणार, आपल्याकडे कमी नाही होत.
खाली व्हायचं डायरेक्ट, कमी नाही होणार ना तेवढं? ओके, चालेल. गाळा कोणता आपला?
गाळा के एम जय दुर्गा माता.
के एमचा. ठीक आहे, चलेगा. ओके, धन्यवाद.
आज आज यांची का?
काय भाव मागितला दादा आज?
साडेसहाशे.
साडेसहाशे. गोवा
दिला ना मग आपण.
गुवाहाटीला का?
हा.
ठीक.
साडेसहाशे हे मागितलं मी पाचशे रुपये.
पाचशे रुपये लोकलला मागितलं.
हे साडेचारशे मागितलं.
साडेचारशे. ठीक. तुमची काय अपेक्षा आहे लोकलची आजची? साडेपाचशे पर्यंत तरी जायला पाहिजे. मेरी मसरूळ ना? ठीक आहे, चालेल, चला. ओके, धन्यवाद. कुठला माल दादा?
निगडोळ.
उर्दूळ निगडोळ.
निगडोळ, निगडोळ.
काय भाव मागितला आज?
पाच, साडेचार, पाच.
साडेचार पाच पर्यंत मागितलं. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे?
आपले साडेपाच खाली होण्याचा भाव.
खाली व्हायला पाहिजे. ठीक. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी? व्हरायटी कोणती दादा?
दोनशे पंचवीस.
दोनशे पंचवीस. या ती मीडियमची कोणती व्हरायटी?
मीडियम. दोनशे पंचवीस.
ठीक आहे, चालेल चालेल. शेट काय चालू आहे मंडी काय चालू आहे आज?
आज फुल टाईट आहे.
टाईट म्हणजे किती?
साडेपाच से सहाशे.
सहाशे रुपयेपर्यंत सुपर माल का?
सुपर माल.
ठीक आहे. मीडियम काय चालू आहे लोकल?
मीडियम चारशे, साडेचारशे.
चार साडेचारशे. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. कुठलं आहे दादा माल? बहादुरीचा आहे का? काय हो मागितलं शाहूला आज?
सातशे रुपये मागितले.
सातशे रुपयांनी. ठीक आहे. दिले नाही का अजून?
चालेल, सातशे रुपये दिली आहे, चालू आहे आता.
ठीक आहे, चालेल चला. किती तारखेला लागवड होत्या शाहूच्या?
ही
ऑगस्ट.
नागपंचमीच्या पंधरा दिवस हा.
लेट का? ठीक आहे, चालेल, चला, ओके. लेटमध्ये कसं काय ॲव्हरेज कसं काय भेटू राहील?
ॲव्हरेज कमी हो.
ॲव्हरेज किती लावले?
हा. दोन निघाले आले, चाळीस जाळे निघाले.
चाळीस निघाले. कितवा खोडा आहे?
चौथा पड आहे.
चौथा खोडा. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. करा तुम्ही ऐंशी करा, खाली व्हायचं.
वो पर्ची है मेरे पास. वो है ना उसके बाद पर्ची है.
चारशे एक्क्याऐंशी रुपये.
अस्सी ग्रेड, चारशे इक्यानवे रुपये.
ठीक, एन के.
एन के.
कुठला मालिक काका?
वडाळी.
वडाळी भोई. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
बहुत टाइम पहले दी हुई थी वो थी.
कुठला माल आहे काका? काय बा मागितला मीडियमला आज? चारशे पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? साडेचारशे पर्यंत. प्लॉट आवरत आले का? नंतरचे काही लागवड चालू होणार आहे? ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका? बनवायचं आहे ना. कुठला माल आहे काका? काय बा मागितला आज मीडियम मोठा? सव्वा चारशे. सरलाट का? हा पण ठीक आहे, चालेल, चला. मित्रांनो, सरासरीची मंडी परिस्थिती, गर्दी बऱ्यापैकी, मालाला उठाव पण चांगला आहे संध्याकाळच्या तुलनेत. आज माल कमी मित्रांनो कालच्यापेक्षा, त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी मार्केट चांगलं चालू आहे. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू. बरं, बोला.
हे आहे गुवाहाटीचा माल.
गुवाहाटीचा आहे का?
अरे म्हणजे गुवाहाटी.
साडेतीनशे रुपये टी आर सी.
माल मीडियम आहे.
काय अपेक्षा दादा आपली? काय अपेक्षा? साडेचारशे पर्यंत जायला पाहिजे.
आहे ना.
ठीक.
काय पेन पण चालत नाही.
मी देऊ का? उधार उधार आपलं काही वाटेल नाही. घ्या घ्या घ्या.
तेवढं
दहा दिवस राहिले, कुठं कोणाशी वाईट होत बसू द्या का?
नाही, तेवढंच अरे, तेवढंच लागणार.
झाले का?
हा.
कौन सा यूट्यूब है तुम्हारा कभी?
farmasst, farmasst सर्च करके देखो ना, पिंपळगाव बसवंत मार्केट. ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा आपला? चालेल, धन्यवाद. कुठला माल आहे काका? का हो काका, कुठला माल आहे? उमराळ्याचा. काय भाव मागितला आज?
क्या लगा देने वाला?
पाचशे रुपये. मग बरोबर आहे.
पाचशे रुपये खाली व्हायचा, लोकल माल.
आपली काय अपेक्षा काका?
लोकल ही का ही है, अपना काम लोकल का ही है. कमी होणार काही कम नहीं होगा एक रुपया भी.
काय चालू आहे काका मंडी? काय चालू आहे सरासरी?
म्हणजे आता हे चालू आहे, साडेपाचशे सहाशे घेऊन राहिले.
गुवाहाटी.
बांगलावाले, गुवाहाटी.
ठीक आहे, चालेल.
लोकल चालू पाचशे सहा पाचशे.
चालेल चालेल. ग्राफ्टिंग आहे काका?
ग्राफ्टिंग.
योगी का? चालेल. कुठला माल आहे काका? कुठला आहे माल? निकडोळ. काय भाव मागितला आज?
पाचशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
अपेक्षा झालं पाहिजे बा साडेपाचशे रुपये असं.
साडेपाचशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल. प्लॉट आवरत आले का आता?
नाही, चालू आहे ना अजून.
बऱ्यापैकी चालू आहे. ठीक, व्हरायटी कोणती?
अरे मन.
अरे मान. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. कुठला माल आहे काका?
दोन
काय भाव मागितला आज?
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे पर्यंत मागितला. लोकलला का? ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. कुठला माल दादा?
कमी
कोकणगाव. काय भाव मागितला आज?
पाचशे अकाउंट पट्टी दिली.
साडेपाचशे दिली. लोकलला दिलं नाही का मग अजून?
लोकलला. त्याला जातो ना आता.
ठीक आहे, चालेल. त्या रेटमध्ये होईल ना पण खाली?
काय सांगावं.
आर एसने घेतला का? साडेपाचशे दिला आर एसला मग?
साढ़े छह सौ में आर ने लिया.
ठीक आहे, खाली होईल ना साडेछेशे मध्ये?
साढ़े छह सौ में.
नाही ना मग तेवढं जाऊन लावा पाचशे.
नहीं, साढ़े छह सौ में.
ठीक आहे.
ग्राफ्टिंगचा माल आहे.
ग्राफ्टिंग आहे का? कोकणगावचा योगी का?
नाही, दोनशे पंचवीस आहे.
दोनशे पंचवीस. ठीक आहे. ग्राफ्टिंग मध्ये आणि साध्यामध्ये काय फरक वाटला?
भरपूर फरक आहे ना.
काय काय नेमकं?
आवरेज चांगले, न, रोगाला काही बळी आहे.
हां, रोगाला कमी, लस्टर चांगलं आहे मालाला.
हा, लस्टर चांगलं आहे आणि चमक पण चांगली आहे आणि सेटिंग चांगली होती.
ठीक आहे, चालेल. लेटमध्ये चांगली सेटिंग झाली दोनशे पंचवीसला.
हा, चांगली.
तरी ॲव्हरेज किती निघाली एकरी?
आवरेज आता चालूच आहे आमच्या आता जवळजवळ आमचे आता चोवीसावा कुठं आहे आता आमचा.
चोवीसावा कुठं आहे?
हा, ते चमक बघा मला.
किती तारखेची लागवड होती?
ही वीस जुलै लावेल आहे.
वीस जुलै. लय चालला प्लॉट मग त्या मानाने. ठीक आहे, चालेल चालेल. धन्यवाद.
ठीक आहे.
काय भाव दिला काका? काय भाव मागितला दादा आज?
अहो, इतक्यात उतरवली गाडी.
आर एस वाले बोला, आजची मंडी बोला ना तुम्ही, काय चालू आहे?
हे का मामा आले ना.
किती लावू?
सहा लावू का?
देऊ का सासू? राहू दे पटकन.
अकरा. आता मला माहित नाही लेवल काय चालू आहे.
सहाशे आहे पर्यंत देऊ का?
का कर भाऊ, करा भाऊ.
हाँ, तू दे दे भैया, पैंतीस चालीस.
ह्या माणसानं चार वर्ष माल टाकला, या वर्षी नाटक करायला आला बरं का.
आपला करा, आपला करा.
का बरं? काय नाटक?
हा.
आपला करा.
ठगे कंपनी, ठगे कंपनी.
असं. कंपनी.
ठगे कंपनी, ठगे कंपनी.
असं ना, आम्ही त्यांना ठगावलं.
देऊ का?
सांगा ना काय असेल लेवल.
देऊ तीस सहाशे रुपये द्या.
आप दुबई दुबई
दुबई आहे बाकी.
हो ना, दुबई निकालेगा कहाँ से होगा?
छेशे रुपये गुवाहाटी का?
गुवाहाटी.
अशा प्रकारे मित्रांनो सरासरी आत्ताची संध्याकाळची मंडी परिस्थिती सहाशे पर्यंतच्या लोकल लोकल गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो. गुवाहाटी माल जे आहे ते सहाशे रुपयेपर्यंत जाऊ राहिले नवीन सुपर मालाला. आणि त्यापेक्षा जे मीडियम माल आहे लोकलमध्ये पाचशे साडेपाचशे रुपयेपर्यंतचं मार्केट चालू आहे. त्यापेक्षा जे मीडियम माल आहे मित्रांनो लोकलमध्ये जुने माल साडेतीनशे रुपयेपासून तर चारशे साडेचारशे रुपयेपर्यंत चालू आहे. अशा प्रकारे आजची सरासरी मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.